यंदाच्या मोसमात पर्यावरणीय बदलाचे दुष्परिणाम सर्वांनाच भोगावे लागत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या तोंडाचे पाणी पळाले आहे. खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. रब्बीचेही नियोजन बिघडले. तेव्हा केंद्र व राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करून पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कृषी कर्ज पुरवठ्यासह खते, बी बियाणे व कीटकनाशकांच्या किमती नियंत्रित ठेवाव्या, तर शेती शेतकरी वाचेल आणि सहकाराचा कणा मजबूत होईल, असे प्रतिपादन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी केले आहे. येत्या चार वर्षात अहिल्यानगर नाशिक विरुद्ध मराठवाडा प्रादेशिक पाण्याचा वाद कायमचा मिटविण्यासाठी तुतीच्या ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात जास्तीचे पाणी वाढवून त्या अनुषंगाने असलेले सर्व प्रकल्प येथील लोकप्रतिनिधींनी मार्गी लावावे, असे ते म्हणाले. सहकारमहर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या त्रेसष्टाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ गुरुवारी कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, संचालक विलासराव वाबळे, सौ रुपालीताई वाबळे या उभयतांच्या व सर्व संचालकांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. त्याप्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते.
महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, पहिल्यांदा मी दोनांची दोघांचे आभार मानेल. मान्य मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा असतील, त्यांचे मनपूर्वक आभार मानल की सर सरकारने या अतिवृष्टीच्यासाठी सदोतीस हजार कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेली. पण त्याचबरोबर आमचं म्हणणं आहे की सरकारने, केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी पाच लाख रुपयापर्यंतची जी मर्या मर्यादा आता दिलेली आहे की पाच लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांना जे कर्ज दिलं जातं त्याला शून्य टक्के व्याजदर आकारलं गेलं पाहिजे. आणि अशी ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होते की ज्यावेळेस अतिवृष्टी होते किंवा काही दुष्काळ पडतो, असा प्रसंग निर्माण झाल्यानंतर सरकारने मग मा राज्यातलं सरकार असेल आणि केंद्रातलं सरकार असेल यांनी संयुक्तिक या शेतकऱ्याला अशा संकटातून काढण्याच्यासाठी त्याचं पु- कर्जाचं पुनर्गठन केलं पाहिजे आणि पुढचं सुद्धा कर्ज बिनव्याजी कर्ज त्याला त्या ठिकाणी ते देत असताना, कारण की ज्याचं पीक उद्ध्वस्त होतं त्याचे समान तीन ते चार हप्ते पाडून दिले पाहिजे आणि नवीन कर्ज दिलं पाहिजे, जेणेकरून त्याला पुढचं पीक त्या ठिकाणी घेता आलं पाहिजे. आणि त्याचे जुन्या कर्जाचे चार समान हप्ते पाडून दिले तर म्हणजे शेतकरी त्याच्यातून बाहेर पडू शकतो. खरं आपण म्हणजे त्याला सोल्युशन सापडलं पाहिजे. आज आंदोलन करून नुसतं किंवा काहीतरी बोलून चालत नाही, तर सोल्युशन काय आहे? सरकारने आज आपण पाहतोय एकट्या महाराष्ट्र शासनाने सदोतीस सदोतीस हजार कोटी रुपयाची तरी आपल्याला आज कर्जमाफीचे काही दिलेले असली, मदत दिली असली याच्यासाठी, पण आज आपण पाहतोय की आज आपल्याला या सगळ्या गोष्टीला एका बाजूला जसे साखरेचे दर नियंत्रित केले जातात, खताचे दर वाढत चाललेले आहेत. खताचे दर दर सुद्धा सरकारने त्याला नियंत्रित करतं, पण अजून शेतकऱ्याला परवडतील अशा पद्धतीने ज्याला बॅलन्स म्हणतो, खत टाकल्यानंतर खत, औषध आणि बियाणं या तिन्हींचं सरकारने त्याच्यावरती नियंत्रण आणि कंट्रोल आणला पाहिजे. की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सॅटेलाइट थ्रू उपयुक्त जमिनीचा डाटा घेऊन कुठे ऊस झाला पाहिजे, कुठे सोयाबीन झालं पाहिजे, कुठे मका झाला पाहिजे, कुठे गहू झालं पाहिजे, कुठे कडधान्य झालं पाहिजे, त्याचा डाटा सरकारने दिला पाहिजे. ह्या क्षेत्रामध्ये ऊस करा, या क्षेत्रामध्ये गहू करा, या क्षेत्रामध्ये हरभरा करा, या क्षेत्रामध्ये सोयाबीन करा आणि त्याच्यातला जो क्वांटम आहे तो थोडासा क्वांटम जर कधी सरकारने खरेदी केला तर निश्चितच हमी भाव मिळाल्याशिवाय शेतकऱ्याला राहणार नाही. पण त्याचं नियोजन सरकारने करायचं काम आहे. आज हे काय आपल्या हातात नाही, हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने त्याचं नियोजन आराखडा केला पाहिजे. हे आमच्या सूचना आहेत, सूचना करायचं काम आमचं आहे. आम्ही काही सत्तेमध्ये जर जरी असतो तरी प्रत्यक्षात ज्याला आपण म्हणतो की हाऊसमध्ये नाही. मग आम्ही आज ह्या ओपन फोरम मधून हे सरकारला आपण विनंती करतोय की या सगळ्या आमचा जो आवाज आहे त्याचा विचार सरकारने त्या ठिकाणी केला पाहिजे. कोल्हे साहेबांनी जी सहकारीची चळवळ चालू केली, खाजगी कारखाने, त्यावेळेस खाजगी कारखाने शेतकऱ्यांची लूट करत होते, सहकार नव्हतं, म्हणून त्यावेळेस आदरणीय कोल्हे साहेबांनी आणि त्यांच्या समकालीन लोकांनी सहकारी चळवळ सुरू केली. आज सहकारी चळवळ बंद पाडण्याच्या दृष्टीने खाजगी कारखानदार सरसावलेले आहेत. एकदा का हे सहकार चळवळ संपली तर पुन्हा एकदा एकोणीसशे साठच्या अगोदरचे ते दिवस शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी येतील. आज आपण पाहतोय इंदिरा गांधीच्या कालखंडामध्ये इंदिरा गांधींनी काँग्रेसने त्यावेळेस घोषणा दिली होती, रोटी कपडा और मकान.
रोटी, कपडा और मकान, पण या तीन गोष्टीमधल्या फक्त रोटीवाला सफर झाला. रोटीवाला म्हणजे फक्त शेतकरी, त्याला ह्या सगळ्या गोष्टी लागू झाल्या. कपड्यावाल्याला काय तो कोट्यावधीचा मालक झाला, मकानवाला म्हणजे स्टीलवाला असेल, सिमेंटवाला असेल, तो अब्जाधीश झाला, पण शेतकरी मात्र तिथल्या तिथंच राहिला. म्हणजे ती जी पॉलिसी होती काँग्रेसच्या कालखंडामध्ये की ती चुकीची ठरली. घोषणा मात्र झाली रोटरी रोटी कपडा और मकान, पण फक्त रोटीवाल्यालाच त्या ठिकाणी त्या बोजाखाली चेपण्यात आलं. म्हणून आमचं म्हणणं आहे, जसं रोटीवाल्याला तुम्ही रेशनिंग लावलं तसं कपड्यावाल्याला लावा, मकानवाल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी जे काय लागतं त्याला रेशनिंग लावा. आमची विनंती आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधींना सुद्धा की आपण आता आज या वर्षी पाऊस जास्ती आहे, पण दोन तीन वर्ष संधी आहे, दोन तीन वर्ष संधी आहे, तर आज गोदावरी खोऱ्यामधलं जे डेफिसिट आहे म्हणजे नाशिक, नंतर नगर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, गोदावरी खोऱ्यातलं जे पाण्याचं डिफिसिट आहे ते भरून काढण्यासाठी तीन चार वर्ष पुढचे आहेत. त्याच्या योजनांना चालना देण्यासाठी तुम्ही पैसे त्या ठिकाणी वापरा. आमचं म्हणणं नाही, आम्ही पुढचे चार पाच वर्ष बाकीचे काही आमचे रस्ते गावातले रस्ते नाही झाले तरी चालतील, पण पाण्याचा प्रश्न जर कधी सुटला तर शेतकरी स्वतःच्या खर्चाने त्याच्या गावातले रस्ते त्या ठिकाणी करू शकतो. आणि आमची अपेक्षा आहे की ह्या दृष्टीने लोकप्रतिनिधींनी पुढच्या चार वर्षामध्ये फक्त पाणी जे डेफिसिट आहे ज्याचा नाशिक, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपण येतो आणि मराठवाडा, गोदावरी खोऱ्यातलं डेफिसिटचं हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय की कारण की हे पोटतिडकीने सांगतोय की हा शेतकरी वाचला तर साखर कारखानदारी जगणार आहे, साखर कारखानदारी जगली तर हा महाराष्ट्रातला कणा ताठ राहणार आहे, महाराष्ट्रातला कणा ताठ राहिला तर ह्या महाराष्ट्रातलं राजकारण चांगल्या पद्धतीने जिवंत राहणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे नियोजन करावं लागणार आहे. हीच मी त्या आजच्या आपल्या गणित हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी या सगळ्यांना विनंती करतो आणि साईबाबा चरणी प्रार्थना करतो की या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या सर्व संबंधित अधिकारी त्या जबाबदारीने पार घेतील, निश्चित त्याचा विचार करतील, हीच अपेक्षा ठेवून माझ्या शब्दांना विराम देतो. ओम साईराम.
शक्ती करताना आपल्याला दिसतात आणि म्हणून आपल्याला त्या कुठल्याही याला बळी न पडता आपलं संघटन मात्र सक्षम ठेवून, कारण की सत्तेपुढं आपण नेहमी म्हणतो शहाणपणा चालत नाही, एवढं होऊ नये. चेअरमन साहेब मला सांगत होते, सुधीरजी लहारे साहेब, की गणेशचं पुन्हा आपलं लोन त्या ठिकाणी अडवलं. म्हणलं आता या आडवा आडवी जिरवा जिरवीमध्ये संस्थेचं नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, हे खरं तर राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने काय गरज आहे, समाजामध्ये काय अडचणी आहे, मोठ्या प्रमाणात रोजगाराचा प्रश्न आपल्याला भेडसावतो आहे, आरोग्याचा प्रश्न मोठा भेडसावतो आहे. आपण जर बघितलं तर रस्त्यांचा प्रश्न अतिशय बिकट त्या ठिकाणी झालेला आहे. काल परवाच दुर्दैवी आमचे जे एक युवा सरक सहकारी आदित्य देवकर त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्युमुखी पडले खड्ड्यामध्ये येऊन. असे अनेक त्या ठिकाणी निष्पाप लोकांचा बळी या रस्त्यामुळं त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्याच राज्यकर्त्यांनी या ठिकाणी नुसत्या भूलथापा न देता, आरोप प्रत्यारोप न करता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकास हा किती हजार कोटीचा आहे तो, चार हजार तीन हजार पुढल्या पुढं चालला तो आता, तो भागिले सगळे मतदार केलं तर काहीतरी दीड लाख रुपये प्रत्येकाला येतील असं मी अभ्यास केला होता. म्हणजे इतका विकास झालाय की अख्ख्या पंजाबमध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं तर अठराशे कोटीचं पॅकेज दिलं गेलं एकट्या अख्ख्या पंजाब देशा राज्याला, आणि आपल्याकडं मात्र चार हजार कोटीच्या पुढं वल्गना त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून त्यांना देखील आवाहन करतो की आपण देखील या ठिकाणी इतरत्र लक्ष न देता आपल्या तालुक्यातील रस्ते, पाणी असेल, विजेचा खेळखंडोबा असेल, रोजगार असेल, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपल्याकडे झालेली आहे, त्याकरता आपण प्रयत्नशील राहिला पाहिजे. सोनेवाडी सारखी एम I D C आपण आणण्यासाठी अनेक युवा सेवकांनी त्या ठिकाणी सह्या केल्या, त्याच्यानंतर ती एम I D C आली, तिथं देखील स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी पुढाकार घेऊन आपण सगळ्यांनीच खरं तर लढा उभा करण्याची गरज आहे. असे अनेक प्रश्न, बिबट्यांचा देखील मोठा वावर आपल्या परिसरामध्ये झालेला आहे, तो देखील अनेक शेतकरी किंवा ग्रामीण भागाचा अडचणीचा ठरतो आहे. त्याच्यावर देखील शासनाने खरं तर काहीतरी कायमस्वरूपी पर्याय काढण्याची आज काळाची गरज आहे. कारण की भविष्यात ऊस तोडणी कामगार त्या ठिकाणी ऊस तोडायला जाणार आहे, त्यांच्याही जीविताला धोका आहे. म्हणून सीझन चालू व्हायच्या आधी ज्या ज्या ठिकाणी काय बिबट्याची स्पॉटिंग झालेली असेल त्या त्या ठिकाणी या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून अधिकचा मनुष्यहानी आपल्या त्या ठिकाणी होणार नाही. खरं तर बोलण्यासारखं खूप काही गोष्ट आहे, आपल्याला दादांचेही विचार या ठिकाणी ऐकायचे आहे. अधिकचा वेळ आपला न घेता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण थोडंसं व्यवस्थित प्रवास करा, येणाऱ्या निवडणुकांसाठी सज्ज व्हा. नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्याला सामोरे जायचं आहे. खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. नेते म्हणून आम्ही सगळेच व्यासपीठावर बसलेले सर्वच जण भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे राहणार आहोत, परंतु आपण देखील भक्कमपणे आपल्या तळागाळापर्यंत जाऊन, कारण की आपण जर बघितलं तर कार्यक्रम आपला जो झाला त्याच्याने एक नव ऊर्जा आपल्या सगळ्यांमध्येच त्या ठिकाणी आली, आली का नाही? पण आपल्याला जशी ऊर्जा आली तसे एक दोन चेहरे त्या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसले असतील, त्याच्यामुळे तितक्याच जोरात आपल्याला सावधही राहण्याची गरज आहे. आणि अधिकच सावध होऊन आपल्याला बेसावध न राहता अजून जोराने जोमाने आपल्याला त्या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका होतील हा गुलाल हा आपला निश्चित आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे. कारण की ज्या ज्या सत्ता केंद्र आपल्याला मिळालेल्या आहेत त्या सत्ता केंद्राच्या माध्यमातून आपण जनहिताचेच काम करतो आहे. कारखाना एक सत्ता केंद्र आहे, त्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहे. गणेश कारखान्याच्या माध्यमातून करतो आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून करतोय. परंतु सरकार दरबारी ज्यावेळेस आपल्याला आपली मागणी मांडायची असती त्यावेळेस कुठेतरी अधिकृतरित्या आपल्याला त्या ठिकाणी शासनामध्येच जावं लागतं, त्या ठिकाणी तिथूनच आपले कामं पूर्ण होतात. याकरता आपल्याकडं आपली ताकद, राजकीय ताकद या ठिकाणी पुढील निवडणुकांमध्ये आपल्याला दाखवून द्यावा लागणार आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी चेअरमन म्हणून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या गरी गळीत हंगामासाठी सर्वच कर्मचारी, अधिकारी, ऊस तोडणी.